नमस्कार, मी हेमंत देसाई, Hemant Desai Officialमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे की कौन बनेगा मुख्यमंत्री. महायुतीचा विक्रमी विजय झालेला आहे, महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे. आता लोक म्हणतात की मुख्यमंत्री आम्हाला हवा आहे. गेल्या शनिवारी निवडणूक निकाल लागले आणि आज गुरुवार आहे, अजूनही निर्णय झालेला नाही. आता महाविकास आघाडीला याबद्दल प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार यासाठी नाही की जेव्हा महाविकास आघाडी सरकार बनलं तेव्हा एक महिना लागला होता या सगळ्या गोष्टीला. पण महाविकास आघाडीपेक्षा महायुती ही सर्व दृष्टीनं श्रेष्ठ असेल तर त्यांनी निर्णय लवकरात लवकर घ्यावा, कोणाच्याही नेतृत्वाखाली, ज्यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करायचं ते स्थापन करावं आणि कामाला लागावं, एवढी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार का, का विनोद तावडे होणार? विनोद तावडे होणार असं बोललं जात होतं, ते आता शक्य नाही, कारण उत्तर प्रदेशची, बिहारची जबाबदारी त्यांच्यावर टाकण्यात आलेली आहे. मग चर्चा सुरू झाली की उत्तर महाराष्ट्रामध्ये लक्षणीय यश मिळालेलं आहे भाजपला, त्यामुळे गिरीश महाजन होणार का? त्यानंतर मग मराठा चेहरा म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राधाकृष्ण विखे पाटील होतील का? तुम्हाला असे अनेक प्रश्न, अनेक पद्धतीची चर्चा सुरू आहे. विखे पाटलांचं नाव आपल्याला आठवत असेल तर यापूर्वीसुद्धा एकदा आलेलं होतं का पंकजाताई होणार ओबीसींचा चेहरा म्हणून, का देवेंद्र फडणवीसां फडणवीसच होणार, त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार, हे बघायला लागेल. जर देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली तर अपेक्षित निवड असं म्हणावी लागेल. पण धक्का देण्याची जी सवय आहे भाजपला, तो धक्का द्यायचा झाला तर अन्य कोणता नेता येईल? त्यामध्ये गिरीश महाजन हे फडणवीसांच्या अत्यंत जवळचे आहेत, राधाकृष्ण विखे पाटील हेही देवेंद्रजींच्या जवळचे आहेत, पण ते जास्त अमित शहांच्या जवळचे आहेत आजकाल. असो, कोणीही असलं तरी मला आज चर्चा करायची आहे ती महायुतीमध्येच तिघांमध्ये कसं नातं आहे. आणि माझ्या मते एकीकडे एकनाथ शिंदे आहेत आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आहेत. देवेंद्र आणि अजितदादांचा जन्मदिवस एकच आहे आणि दोघांची मैत्री अधिक घट्ट आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र हे वैचारिकदृष्ट्या हिंदुत्वाच्या लाईनवर चालणारे, अजितदादा हे शाहू फुले आंबेडकर जाणारे आणि देवेंद्र फडणवीस हिंदुत्ववादी. पण देवेंद्र जरी म्हणत असले की आमचा राजकीय समझोता आहे, राजकीय तडजोड आहे, परंतु व्यक्तिगत संबंध देवेंद्रजींचे अजितदादांशी अधिक जवळचे आणि सलोख्याचे आहेत. याचं कारण दोन हजार एकोणीसमध्ये दोघांनी मिळून पहाटेचा नव्हे सकाळी शपथविधी घेतला होता आणि सगळ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आश्चर्यचकित केलं होतं. चार दिवसच हे सरकार टिकलं. पण हे सरकार अचानक कसं आलं आलं असं नाही, तर बघा दोन हजार सोळा, सतरा, एकोणीस, अगदी अठरा सालीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा एकसंध होती त्यांच्यात आणि देवेंद्र यांची यांच्यात चर्चा सुरू होती. आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्याचं माध्यम हे अजितदादा पवारच होते. अजितदादा पवार हे जेव्हा विरोधात होते, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना सुद्धा विरोधी पक्षात असताना ते अजिबात प्रभावी ठरले नाहीत. याचं कारण त्यांची आतून त्यांचं भा देवेंद्रजींशी म्हणजे मैत्री होती, संगनमत होतं, काय असेल ते म्हणा, कारण त्या काळात सुद्धा अजितदादांच्या विरोधात अशा काही कारवाया झाल्या नाहीत. अजितदादांविरुद्ध कारवाया सुरू झाल्या तर दोन हजार एकोणीसच्या पुढे, हे आपण लक्षात घ्या. आणि अशा वेळी ज्यावेळी संकटात असताना, बैलगाडीवर पुरावे असताना, भ्रष्टाचाराचे आरोप असताना अजितदादांना संरक्षक संरक्षण देण्याचं काम आज देवेंद्रजींनीच केलं होतं. आणि त्यांच्या मैत्रीमधला हा हे महत्त्वाचा मुद्दा आहे तो हा आहे. त्या पलीकडे जर बघितलं आपण तर आज काय दिसतंय, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याची बिलकुल इच्छा नव्हती आणि त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन माघार घेतली असली तरी उदय सामंत जे त्यांचे जवळचे आहेत आणि उदय सामंत हे देवेंद्रजींच्याही जवळचे आहेत, उदय सामंत हे कधीही पलटी खाऊ शकतात अशा प्रकारचे नेते, पण सध्या ते एकनाथ शिंदेच्या विश्वासातले समजले जातात. ते म्हणाले की शिंदेंनी माघार वगैरे काही घेतले नाही म्हणे, शिंदे शिंदेंनी फक्त वेगळी भूमिका आपली स्पष्ट केली आहे की आमच्यामुळे अडचण नको आणि माघार घेतली असं समजू नका, म्हणजे ते अजूनही शर्यतीत आहेत असं संकेत उदय सामंतांनी दिले. त्यांचं म्हणणं असं की फक्त एकनाथ शिंदेंनी सांगितलंय की मोदी आणि शहांनी काय जो निर्णय घ्यायचा तो घ्या आणि जो निर्णय घ्यायचा तो आजही ते एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करू शकतात असंच एक प्रकारे उदय सामंत सुचवतात. एकनाथ शिंदेंच्या पत्नी त्र्यंबकेश्वरला गेल्या आणि तिथे त्यांनी पूजा केली. अनेक ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी देवाकडे म्हणजे नव नवस बोलला आणि याचना केली की शिंदेच परत मुख्यमंत्री व्हावेत. आणि शिंदेंनी मी काल एका चॅनलवरती कोणी प्रतिक्रिया अशी दिली नव्हती, ती त्यांचं शिंदेंची पत्रकार परिषद झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया माझी जी चॅनलवरती आली ती अशी होती की एकनाथ शिंदेंच्या पत्रकार परिषदेत एका शब्दाचाही उल्लेख त्यांनी देवेंद्रजी आणि अजितदादांबद्दल केला नाही.
एकनाथजी मुख्यमंत्री झाले तेव्हा देवेंद्रजींनी त्याग केला होता. एवढंच नव्हे तर देवेंद्रजींच्या हाताखाली काम करणारे एकनाथ शिंदे, त्यांच्या एकनाथ शिंदेच्या हाताखाली देवेंद्रजींना काम करावं लागलं होतं. हा अपमान देवेंद्रजींचा होता, पण तो सहन करून आपल्या श्रेष्ठींचा आदेश असल्यामुळे तो सहन करून देवेंद्रजी त्यांच्या हाताखाली काम करायला राजी झाले. पण सुरुवातीला जेव्हा एकनाथ शिंदेंना गडबडायला होत होतं पत्रकार परिषदांमध्ये, तेव्हा त्यांचा माईक ओढून घेऊन आपण बोलणं आणि कुठेही संकटात टाकू नये त्यांच्या वक्तव्यामुळे एकनाथ शिंदेच्या, म्हणून आपण त्यांची बाजू लावून धरणं, कधी त्यांना चिठ्ठी पाठवणं, विधिमंडळ विधानसभेत त्यांना मदत करणं हे देवेंद्रजी करत होते. त्यांनी ही मदत केली नसती तर एकनाथ शिंदेची सुरुवातीला गडबड उडाली असती. पण नंतर मात्र एकनाथ शिंदे हे स्वबळावरती उभे राहिले मुख्यमंत्री म्हणून, सर्व चलाख्या करायला लागले आणि हळूहळू त्यांनी भाजपलाच एक प्रकारे गुंडाळून ठेवत अमित शहांशी आणि मोदींशी संबंध प्रस्थापित केले, चांगले संबंध प्रस्थापित केले. देवेंद्रजी आता तुमच्या मध्यस्थीची मला गरज नाही, माझा थेट संपर्क दिल्लीला आहे, असे प अशा प्रकारचे संकेत ते द्यायला लागले. आता शिंद्यांचं मंत्रिपद मुख्यमंत्रीपद जायला लागलं तेव्हा एकनाथ आहे तो सेफ आहे अशा प्रकारचं ट्विट त्यांच्या पक्षाच्या प्रवक्ते आणि आमदार मनीषाताई कायंदे यांनी केलं. अनेक गोष्टी घडल्या. अनेकांनी नरेश म्हस्के काय म्हणाले माहिती असतील की बिहार पॅटर्न इथे राबवावा वगैरे, म्हणजे बिहारमध्ये जास्त जागा असूनही भाजपने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री व्हायला तयार तयारी दर्शवली, तसा पॅटर्न इथे राबवावा अशी सूचना केली. पण भारतीय जनता पक्षाने स्पष्ट केलं की यावेळी आम्ही त्याग करणार नाही. शिंदेंच्याकडे जागा फक्त चाळीस आणि प्लस दहा अपक्ष वगैरे असं पन्नास होत्या आणि तरी आमच्याकडे एकशे पाच असताना सुद्धा आम्ही त्याग केला, त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवले, सर्व अधिकार आणि स्वातंत्र्य दिलं. पण आता आम्ही हे करू इच्छित नाही, कारण आमच्या जागा एकशे बत्तीस आल्या, शिवाय काही अपक्ष आमच्या बरोबर आहेत. शिवाय अजितदादांचे एक्केचाळीस आमदार आहेत, त्यामुळे आम्हाला शिंदेची मुळात गरजही नाही. जर त्यांनी फार ताणून धरलं त्यांची गरज नाही आम्हाला, अशा एक प्रकारचे संकेत भाजपने दिले. शिंद्यांच्या पक्षाची विधिमंडळ पक्षाची बैठक होऊन त्यांचं नेतृत्व आणि त्यांना सगळे अधिकार त्यांच्या पक्षाने दिले. दादांच्या पक्षाची बैठक होऊन दादांची निवड झाली नेता म्हणून.
दादांना सगळे अधिकार देण्यात आले आणि त्यावेळी अजितदादांनी सांगितलं की आमचा देवेंद्रजींना पाठिंबा आहे मुख्यमंत्री बनण्यास. एक प्रकारे संकेतच दिले त्यांनी. केवळ दादांनीच दिले नाहीत तर छगन भुजबळसुद्धा म्हणाले. काय म्हणाले छगन भुजबळ की त्यांनी अप्रत्यक्षपणे त्यांनी देवेंद्रजींनी मराठा आरक्षणाबद्दल म्हणजे ओबीसींबद्दल ज्या प्रकारचे अनेक प्रकारची कामं केली ओबीसींसाठी ती लक्षणीय आहेत आणि देवेंद्रजींचा याच्यासाठी आम्हाला आमचा विरोध असल्याचं काही कारणच नाही वगैरे वगैरे अशा प्रकारचे शब्द उच्चारून देवेंद्रजींना विरोध असण्याचं आमचं कारणच नाही. आता देवेंद्रजींनाची निवड काही भाजपने अजून केली नाही, पण त्यांना विरोध असायचं कारण नाही असं करून एक प्रकारे माझा म्हणजे ओबीसींचा आणि आमच्या पक्षाचा देवेंद्रजींना पाठिंबा आहे, हे पाठिंबा आहे हे पुन्हा पुन्हा ठसवण्याचं काम, पुन्हा पुन्हा सांगण्याचं काम छगन भुजबळ करत होते. आणि छगन भुजबळ तुम्हाला माहिती असेल की छगन भुजबळ आणि सुहास कांदे यांचा ते मोठा संघर्ष झाला, समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांचा संघर्ष झाला. त्या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी छगन भुजबळांच्या एक प्रकारे विरोधात काम केलेलं होतं. आणि ए बी फॉर्म कसा हेलिकॉप्टरनी पाठवला वगैरे तिकडे, म्हणजे तिकडचे बाकीचे उमेदवार वगैरे होते त्यावेळी. ही एक गोष्ट. छगन भुजबळ हे सातत्याने स्टेटमेंट देवेंद्रजींच्या बाजूने करतायत. आणि दुसरी गोष्ट अशी की केवळ देवेंद्रजीच नाही तर तुम्हाला सांगतो की त्यांच्याच पक्षाचे आणखीन काही नेतेसुद्धा, म्हणजे उदाहरणार्थ रामदास का कदम, ते काय म्हणाले की अजितदादा म्हणजे त्यांच्याच पक्षाचा नव्हे एकनाथ शिंदेचे, अजितदादा आमच्याकडे आल्यामुळे म्हणजे महायुतीत आल्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली शिंदेची. म्हणजे अजितदादा ही अडचणीची गोष्ट आहे, कशाला आले ते आमच्याकडे, अशा प्रकारचं वक्तव्य केलं जे त्यांनी तानाजी सावंतांनी केलं होतं. दुसरी गोष्ट, असा एक युक्तिवाद शिंदे सेनेचे नेते करायला लागले की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी ठेवलं नाही तर काय होईल की एकनाथ शिंदेंचा उपयोग केला आणि त्यांना बाजूला केलं, त्या असं अशी टीका होईल आणि टीका करण्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष, संजय राऊत वगैरे पुढे असतील आणि मग मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, अशा वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असणं अतिशय फायद्याचं आहे. उद्धव ठाकरे यांना फिनिश करण्यासाठी पॉलिटिकली त्यांच्या पक्षाला, म्हणून एकनाथ शिंदेंना तुम्ही जर हाताशी धरलं असेल तर अजून अडीच वर्ष मला द्या ना तुम्ही, असा एकनाथ शिंदे यांचा युक्तिवाद होता किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचा युक्तिवाद होता. त्यांचं म्हणणं असं की मुख्यमंत्रीपद दिलं नाही शिंदेंना तर पुन्हा उद्धव ठाकरे यांचा पक्ष उसळी घेईल मुंबई महानगरपालिकेत, त्यांना ताकद मिळेल आणि मग मला बोल लावू नका तुम्ही, आत्ता मी उद्धव ठाकरेंच्या विरोधात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत यश मिळवलेलं आहे, तेव्हा मला परत मुख्यमंत्री करा अशी त्यांची भूमिका होती. पण भाजपने हे मान्य केले नाही. उलट भाजपने आपल्या विधिमंडळ पक्षाची बैठकच घेतली नाही. जोपर्यंत एकनाथ शिंदे राजीनामा देत नाहीत, आता ते काळजीवाहू मुख्यमंत्री, तोपर्यंत भाजपने ताणून धरलं. भाजपने मग काय केलं की ज्या दिव ज्यावेळी ज्या क्षणी पत्रकार परिषद संपली त्याच्या पुढच्या क्षणी चंद्रशेखर बावनकुळे चॅनलसमोर आले आणि त्यांनी शिंद्यांचे आभार मानले. म्हणजे जणू काही वाटच बघत होते, दबा धरून बसले होते की कधी हे राजीनामा देतात. हे सगळं स्क्रिप्ट जे आहे ते भाजपने महाशक्तीने लिहून ठेवलेलं होतं. आणि मग शिंद्यांसारखा नेताच नाही, कसा शिस्त पाळणारा नेता आहे, कसा महायुतीसाठी झटणारा नेता आहे, असं बावनकुळेंपासून ते अगदी सुधीरभाऊ मुनगंटीवारपर्यंत सगळ्यांनी कौतुक केलं त्यांचं. आता याच्यामध्ये काय होतं की शिंद्यांनी माघार का घेतली तर भाजप ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं, कारण भाजपच्या एकशे बत्तीस जागा आहेत, शिंद्यांच्या सत्तावन्न जागा आहेत. अशा वेळी मग ही काय म्हटलं ज्याला एक राजकारणामध्ये थोडी तडजोड करावी लागते, कधी माघार घ्यावी लागते, कधी बचावात्मक पवित्रा घ्यावा लागतो. आणि ही फ्लेक्झिबिलिटी ही फ्लेक्झिबिलिटी किंवा लवचिकता ही शिंदेंनी दाखवली का? तर तसं नाही झालेलं. त्यांना इलाजच नव्हता या याच्याशिवाय, कारण भारतीय जनता पक्ष अडून बसला होता की आमचाच मुख्यमंत्री असेल, हे त्यांनी क्लिअर कट त्यांना सांगूनच टाकलेलं होतं. मग शिंदेंनी मागणी केली आहे म्हणे की मला महायुतीचं निमंत्रक कन्व्हेनर, जसं एन डी एचा कन्व्हेनर असतो किंवा इंडिया आघाडीचा असतो, तसं कन्व्हेनर निमंत्रक म्हणून मला नेमा. निमंत्रकाला एक स्टेटस असतं, एक पॉवर असते, एक प्रतिष्ठा असते, ते मला द्या. मी उपमुख्यमंत्री व्हायला तयार नाही महाराष्ट्रात, असं शिंद्यांनी सांगून टाकल्याच्या बातम्या. त्याऐवजी माझ्या मुलाला म्हणजे श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत त्यांना उपमुख्यमंत्री करा अशीही अट घालण्यात आली. अट म्हणा किंवा अशी मागणी करण्यात आली शिंद्यांकडून. आता त्याच्याबद्दल जे काही असेल किंवा केंद्रात मंत्रिपद असेल शिंद्यांना ऑफर केलेले म्हणे, जे काय असेल ते असेल, ते आता स्पष्ट होईल. पण आज अशी गोष्ट आहे की शिंदे आणि अजितदादांचे पक्ष फोडल्यानंतर भाजपच्या हाताला काय लागलं बघा. आता पहिल्यांदा आपण बघू की भाजप भाज स्ट्राईक रेट बघू. भाजपने एकशे पन्नास जागा लढवल्या, एकशे बत्तीस आल्या. शिंद्याने एकोणऐंशी लढवल्या, शिंद्यांच्या सत्तावन्न जागा आल्या.
दादांनी चोपन्न लढवल्या आणि दादांच्या एक्केचाळीस आल्या. आता यामध्ये एक सर्वसाधारणतः बघितलं तर भाजपचा स्ट्राईक रेट चांगला आहे. गेल्या वेळी काय सांगण्यात येत होतं भाजप शिंदेकडनं की स्ट्राईक रेट माझा जास्त चांगला आहे. आता अजितदादा म्हणतात की स्ट्राईक रेट माझा चांगला आहे, कारण चोपन्न जागांमध्ये एक्केचाळीस त्यांचे आलेले आहेत, म्हणजे माझा स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला आहे असा एन सी पीचा दावा आहे. आता भाजपच्या भाजपने हे दोन पक्ष फोडले तर बघा काय झाले. म्हणजे हे जर एक पक्ष असते राष्ट्रवादी तर बघा शिंद्यांचे सत्तावन्न जागा आहेत, उद्धव ठाकरेंच्या वीस जागा आहेत आणि आता त्या सदुसष्ट, टोटल सदुसष्ट आपण बघूया, दोघांच्या मिळून सदुसष्ट आहेत. आणि याच्या अगोदर एकसंध शिवसेनेच्या दोन हजार एकोणीसमध्ये किती होत्या, एकसष्ट होत्या. म्हणजे एक शिवसेनेचे दोन गट का होईना पण आता जागा त्यांच्या वाढलेल्या आहेत, सहा वाढले. शरद पवारांच्या जागा आल्यात आता दहा, अजितदादांच्या एक्केचाळीस म्हणजे एक्कावन्न जागा आहेत, त्यांच्या दोघांच्या मिळून चोपन्न जागा होत्या. म्हणजे अजितदादांचा आणि शरद पवारांच्या पक्षाची ताकद कमी करण्यामध्ये थोडंसं यश भाजपला मिळाले, पण शिंद्यांच्या बाबतीत किंवा उद्धव ठाकरेंच्या बाबतीत दोघांचे मिळून एकसंध आपण म्हणू दो दोन गट मिळून सहा जागा वाढलेल्या आहेत. म्हणजे शिवसेनेला कमी करण्यामध्ये भाजपला यश आलेलं नाही आहे. देवेंद्रजींना किंवा भाजपला काय वाटते आता की आपला आता मुख्य शत्रू आहे तो उद्धव ठाकरे आहे, हिंदुत्वाची मोनोपॉली आपल्याकडेच असली पाहिजे. आणि उद्धव ठाकरेंना आता आम्ही कमी केलेलं आहे, त्यांना दुबळं केलेलं आहे त्यांच्या पक्षाला. आता शिंद्यांना जर आम्ही सत्तावन्न आत्ता जागा आलेल्या आहेत आणि त्यांना जर मुख्यमंत्रीपद दिलं किंवा त्यांना महत्त्व दिलं, त्यांचा जनाधार वाढला तर ते आपल्या मुळावर येऊ शकतील. अजितदादांना असं वाटतं आहे की मुख्यमंत्रीपद जर देवेंद्रजींकडे असेल तर माझं आणि त्यांचं इक्वेशन चांगलं आहे. अजितदादा जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा महाविकास आघाडीमध्ये शिंद्यांचे शिंदे आणि त्यांचे सहकारी जे पुढे महायुतीत आले ते अजितदादांच्या नावाने शंख करत होते की ते आम्हाला फंडच देत नाहीत, आमच्यावर अन्याय करतात असं म्हणत होते. ज्यावेळी अजितदादा आत्ता महायुतीत अर्थमंत्री झाले तेव्हा देखील अजितदादांच्या अर्थखात्यामधनं अनेक बातम्या बाहेर जात होत्या की इतक्या इतक्या योजना जाहीर झालेल्या आहेत की दे राज्याची आर्थिक शिस्त बिघडत चालली आहे. या बातम्या बाहेर अजितदादांच्या माहितीशिवाय किंवा परवानगीशिवाय बाहेर जाऊ शक शकतील असं मला वाटत नाही. अजितदादांना हे माहिती होतं की या सगळ्या योजना मुख्यमंत्र्यांच्या नावाने त्यांना जास्त मायलेज मिळवून देत आहेत, त्यांचा फायदा होतो त्याच्यामध्ये. आणि एकीकडे राज्याची आर्थिक शिस्त बिघडते. दोन चार दिवसापूर्वी सुद्धा अजितदादांनी असंच व्यक्त केलं की विचार व्यक्त केले की आता जेव्हा सरकार येईल महायुतीचं परत, माझ्याकडे अर्थखातं असेल नसेल, पण आता आर्थिक शिस्तीचा विचार करावा लागेल. याचा अर्थ एकनाथ शिंदेंच्या अनेक योजनांमुळे राज्याचा आर्थिक दिवाळ वाढण्याची पाळी आली आहे असं जे अनेक जण म्हणत होते, तसंच कदाचित अजितदादांना वाटत असेल. एकनाथ शिंदेंचा पक्ष प्रादेशिक पक्ष आहे आणि एकनाथ शिंदेंचा उद्या दबदबा वाढत गेला वाढत गेला तर अजितदादा उपमुख्यमंत्री कधी होणार? राष्ट्रवादी आणि शिंदे यांची सुद्धा स्पर्धा आहे. अनेक ठिकाणी काही ठिकाणी एकमेकांच्या विरोधात सुद्धा त्यांचे लोक उभे आहेत परस्परांच्या. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपल्याला हे याच्यामध्ये बघायला पाहिजे की आज शिंदे विरुद्ध दादा आणि देवेंद्र असं मी जे म्हणतो, मी तुम्हाला अनेक मुद्दे याच्यामध्ये सांगितले. आणि उद्या जर देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले तर त्यांच्या हाताखाली काम करण्यामध्ये अजितदादा अधिक कम्फर्टेबल असतील. आपल्याला आठवत असेल की जेव्हा उद्धव ठाकरेंच्या ऐवजी एकनाथ शिंदेंचं नाव आलं मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीचा, तेव्हा त्यांच्या नावाला उद्धव ठाकरेंचा विरोध नव्हता. उद्धव ठाकरेंनी मंजुरी दिली, द्यायला तयार होते ते. प्रश्न होता की अशोक चव्हाण असतील किंवा बाकीचे नेते, बाळासाहेब थोरात असतील, अजितदादा असतील, ते सगळे सिनियर नेते होते. उद्धव ठाकरे त्यांच्या पक्षाचे प्रमुख होते आणि एका वेगळ्या परिस्थितीत ते महाविकास आघाडीचं नेतृत्व त्यांनी करावं असं शरद पवारांची इच्छा होती, म्हणून हे बाकी ज्येष्ठ मंत्री त्यांच्या हाताखाली काम करायला तयार झाले. पण एकनाथ शिंदे हे त्यांच्या दृष्टीने ज्युनियर होते खूप, जो ठाण्यापुरता मर्यादित होता अनेक वर्ष, आणि हे तर अनेक वर्ष राजकारणात आहेत, आमदार आहेत, विधिमंडळात आहेत, मंत्रिपदावरती, ते काम करायला शिंद्यांच्या तयार नव्हते. त्यामध्ये अजितदादांचाही समावेश होता. नाईलाजाने अजितदादा काही इलाज नाही, ईडीचं चक्र मागे लागलेलं आहे, अशा वेळी एकनाथ शिंदेंच्या हाताखाली काम करायला तयार झाली. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी दिली तेव्हा अजितदादा उद्धव ठाकरेंच्या बरोबरच महाविकास आघाडीत अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते. तेव्हा ते एकनाथ शिंदेंना तेवढ्याच त्यांच्यावरती तेवढ्याच तीव्रतेने टीका करत होते ते की या पक्षा या पद्धतीने पक्ष चिन्ह चोरणं वगैरे काही बरोबर नाही. पुढे अजितदादांनी तेच केलं, हा भाग वेगळा. हे सगळं आपण लक्षात घेतलं तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा व्यक्तिगत रिलेशन नाही, एकूण ज्या एकूण जो पक्षाचा ज्याला म्हणतो की स्पेस असते ती, त्या स्पेसमध्ये सुद्धा एकमेकांची कॉम्पिटिशन आहे.
शिवाय अजितदादा हे देवेंद्रजींच्या बरोबर काम करण्यामध्ये अधिक कम्फर्टेबल आहे. त्यांचं रिलेशनशिप अगोदरपासून चांगलं होतं, त्यामुळे अनेक कामं, अनेक प्रकल्प मार्गी लागण्याच्या दृष्टीने, उपक्रम मार्गी लागण्याच्या दृष्टीने अजितदादांना देवेंद्रजी सोयीचे आहेत आणि देवेंद्रजींना सुद्धा अजितदादा सोयीचे आहेत. देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध हे स्पर्धेमुळे, राजकीय स्पर्धेमुळे अतिशय कटुता आली होती का म्हणायचं माहिती नाही, पण ताणले गेलेले होते. त्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं सुद्धा तुम्हाला दिसतं की कशा प्रकारचे त्यांचे संबंध होते. सुरुवातीला संबंध अत्यंत दोस्ताना होता त्यांच्यामध्ये. विधिमंडळात सुरुवातीला तर त्यांच्यामध्ये चेष्टा मस्करी चालायची. आम्ही रात्री कसे भेटायचो, काय काय आम्ही केलं हे सांगायला जेव्हा लागले एकनाथ शिंदे, तेव्हा देवेंद्रजी मनमोकळेपणाने हसले होते, गाप आता बास बास म्हणत होते ते. पण राजकारणामध्ये संबंध बदलतात, राजकारणातल्या पक्षांचे संबंध बदलतात बदलतात, नेत्यांमधलं रिलेशनशिप बदलतं, प्रत्येकाच्या महत्त्वाकांक्षा आणि आकांक्षा असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिंदे काय म्हणत होते की मोदींच्या, म्हणजे शिंदेंची माणसं लोकसभा मोदींच्या नेतृत्वात आम्ही जिंकली, पण आम्हाला फक्त सतरा जागा लोकसभेत मिळाल्या अठ्ठेचाळीसपैकी. आम्ही काय म्हणत होतो की पंचेचाळीस अबकी बार पंचेचाळीस पार, तसं काही झालं नाही. तेव्हा नेतृत्व मोदींचं होतं आणि आता महायुतीचं नेतृत्व विधानसभेमध्ये शिंद्यांनी केलं आणि केवढं यश मिळालं बघा. त्यांच्या लाडकी बहीण या योजनेमुळे ते यश मिळालं. त्यांच्या लाडका भाऊ, लाडके वयोवृद्ध लोक, तीर्थक्षेत्र योजना अमुक तमुक जे काय असेल ते, त्यामुळे त्यांच्या या योजनेमुळे, एकनाथ शिंदेमुळे हे यश मिळालं आणि त्याचा भाजपलाही फायदा झाला, अजितदादांनाही फायदा झाला, असं वारंवार शिंदेंच्या लोकांकडून सांगण्यात येत आहे. वास्तविक राष्ट्रसंघाने असेल, देवेंद्रजींनी असेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, बावनकुळे साहेब असतील, गिरीश महाजन असतील, या स नितीन गडकरींनी अनेक सभा घेतल्या, या सगळ्या मेहनतीला फळ आलं. अमित शहांची स्ट्रॅटेजी होती, पण हे सगळे श्रेय आपल्याकडे खेचून घेण्याचा एकनाथ शिंदेंचा सटल पद्धतीने, सूक्ष्म पद्धतीने, सूचक पद्धतीने ते मेसेज देतात की हे सगळं महायुतीचं यश माझ्यामुळे आहे. भारतीय जनता पक्षाला हे चालणार नाही. भारतीय जनता पक्ष हा आता एकनाथ शिंदेंचा उपयोग झालेला आहे आणि दोन हजार एकोणतीसमध्ये त्यांना स्वबळावरती सरकार स्थापन करायचं आहे. आता महाराष्ट्रात फडणवीसांची अव अवहेलना झाली, त्यांचा अपमान झाला, त्यांची उपेक्षा झाली, त्यांना त्याग करायला लावला, तर हे भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांना, फडणवीसांच्या सहकाऱ्यांना आवडणार नाही. आता जर आपण बघितलं तर या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्यांची स्टेटमेंट्स बघितली, म्हणजे राष्ट्रवादीमधली अजितदादा असतील किंवा सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, अगदी अमोल मिटकरी यांचा एक लेख आहे, ते सगळं बघितलं तर त्यांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आवडतील. आपला नेता म्हणजे अजितदादाच मुख्यमंत्री झाले त्यांना आवडेल, पण ते होणं शक्य नाही हे त्यांना माहिती आहे. पण एकनाथ शिंदे कधीही मुख्यमंत्री होता कामा नयेत अशी एन सी पीची म्हणजे अजित पवार गटाची इच्छा आहे. आणि एकनाथ शिंदे यांना देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आवडणार नाहीत. देवेंद्रजींच्या शिवाय दुसरं कोणी झालं तर चालेल, पण देवेंद्रजी डॉमिनेट करतील आपल्याला, आपला ठसा पुसतील सगळा, हे एकनाथ शिंदेना नको आहे. आणि लक्षात घ्या की या महायुतीतले संबंध या तीन पक्षातले आत्तापर्यंत होते तसेच राहतील असं नाही, त्या संबंध बदलतील. सध्या मात्र महायुतीमध्ये एक विलक्षण युती झालेली आहे, ती होतीच पण आता अधिक घट्ट होत चालली आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदेंच्या विरुद्ध देवेंद्र आणि अजितदादा यांची युती, त्यांचं महागठबंधन आता काय होतं आहे ते आज रात्रीपर्यंत स्पष्ट होईल आणि नंतर महायुतीतल्या या तीन पक्षांचे संबंध कसे राहतात ते आपण बघायचं आहे. पण तुर्तास मी इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. नमस्कार.